मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathiyojna या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला महत्त्वपूर्ण अशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे की मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी असो किंवा श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असो, या सर्व लाभार्थ्यांना पूर्वी महिन्याला दीड हजार रुपये हे असे मानधन देण्यात येत होते. तर आजच्या अधिवेशनाचा जे ला लास्ट दिवस होता याच्यामध्ये दिव्यांग बांधवासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये दिव्यांग बांधवासाठी पूर्वी जे दीड हजार रुपये मिळत होते त्याच्यामध्ये बदल करून आता महिन्याला पंचवीसशे रुपये हे प्रत्येक दिव्यांग बांधवाला लाभ जो आहे महिन्याला दिला जाणार आहे. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती व अपडेट्स आपल्याला पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.